रायगड जिल्ह्यासह देशातील क्रीडा, मनोरंजन, सामाजिक आणि देशातील ठळक घडामोडींसाठी पाहत रहा रायगडचे लोकप्रिय news channel Raigad Vaibhav news.
Poladpur तालुक्यामध्ये पेट्रोल पंपावर होतोय रिडींग घोटाळा, सर्वसामान्य वाहन चालकांची होते लुटमार. पोलादपूर तालुक्यामध्ये एकूण चार पेट्रोल पंप आहेत. यामध्ये डिझेल आणि पेट्रोल विक्री मोठ्या प्रमाणात होत आहे. मात्र पोलादपूर शहरामधील पेट्रोल पंपावर दररोज हजारोंच्या संख्येने वाहन चालकांची गर्दी होत असते आणि दररोज हजारो लिटर डिझेल आणि पेट्रोलची विक्री होते. मात्र वाहनांमध्ये पेट्रोल किंवा डिझेल विक्री करताना पंप मालक रिडिंगमध्ये फेरफार करून वाहन चालकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक करीत आहे आणि हा रिडिंग घोटाळा सहजासहजी वाहन चालकांच्या लक्षात येत नाही. मात्र या घोटाळ्यामुळे लाखो रुपयांचा नफा पेट्रोल पंप मालकाला होत आहे. तरी शासनाने याबाबत दखल घेऊन या पंप मालकाची चौकशी व्हावी व त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी वाहन चालकांकडून होत आहे.